किटवाड धबधबा मनोरंजनाचे ठिकाण की मृत्यूचा सापळा? पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या कालकुंद्री तालुका चंदगड हद्दीतील किटवाड नजीकच्या धरण व धबधब्यावर उन्हाळा सुरू झाला तरी पर्यटकांचा ओघ सुरूच आहे. बेळगाव शहरासह कर्नाटक सीमा भागातून रोज शेकडो पर्यटक या ठिकाणी गर्दी करत आहेत. दोन महिन्यांपूर्वी बेळगाव रेल्वे स्टेशनचा एक कर्मचारी येथील धबधब्यात पडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच रविवारी दिनांक वीस रोजी दुपारी बेळगाव येथील अभिषेक उर्फ आप्पाजी सज्जन हा चोवीस वर्षीय तरुण बुडाला. मागील दोन महिन्यातील तरुण बुडाल्याची ही दुसरी घटना ठरली आहे. त्यामुळे पर्यटकाकडून विशेष काळजी घेण्याबरोबरच किटवाड पर्य पर्यटन क्षेत्राच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न हा ऐरणीवर आला आहे. या ठिकाणी येणारे बहुतांशी पर्यटक जेवणाचे साहित्य घेऊन येतात व परिसरात स्वयंपाक बनवतात, तर काही जण तयार जेवण आणतात. त्यामुळे प्लास्टिक, पत्रावळ्या, ग्लास, कप, पाणी बाटल्या यांचा दिवसेंदिवस खच पडत आहे. हाच कचरा वाऱ्याने नजीकच्या ऊस, शाळू, जोंधळा, भाजीपाला व जनावरांसाठी राखलेले गवत यात पडत आहे. काही अतिउत्साही पर्यटक दारू, बियरच्या बाटल्या घेऊन येतात आणि रिकामी बाटल्या या तेथेच फेकून फोडून जातात. याचा नाहक त्रास शेतकऱ्यांना होत आहे. बुडीत क्षेत्रातून शिल्लक राहिलेल्या जमिनीत येथील शेतकरी मिळेल ते पीक काढण्यासाठी धडपडत आहेत आणि अतिउत्साही पर्यटकांच्या अशा प्रकारामुळे शेतीचे अतोनात नुकसान होत आहे. त्यामुळे पाटबंधारे विभाग व संबंधित शासकीय विभागाकडून या ठिकाणी हुल्लडबाजांकडून होणाऱ्या नाहक त्रासाची दखल घेतली जावी आणि कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे.